पावसामध्ये, पहिल्या पावसामध्ये मातीचा सुगंध खूप छान असतो आणि तो मला येतो यार. आणि खूप खरं सांगते ना, भिजायचं मन करतं मला, पण यार कामावरती आहे ना, त्यामुळे भिजू शकत नाही मी यार. पण मला खूप खूप मजा यायला लागली, खूप आनंद, म्हणजे आंघोळी करायचं मन करतं मला, पण यार हा, भिजायचं मन करतं मला यार. मित्रांनो, Raje Brother चॅनलवरती एक छोट्याशा व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि मी आता घनसोलीला आहे आणि पावसाळ्याचा दिवस चालू होणार आणि एवढं वादळ सुटलं ना, एकदम वारा आहे, काय वारा सुटलं बघा, बापरे. दाखवतो तुम्हाला, हे बघा, खूप वादळ सुटले बघा. पूर्ण धूळ उडायला लागले. पाऊस येतोय, पाऊस पण आला, खूप वादळ, पाऊस पण आला. झाडं बघा, झाडं बघा. मुंबईमध्ये पहिल्या पावसाचं पहिलं वादळ जोरात वादळ आहे, म्हणजे यावर्षी पाऊस मला वाटतं जोरात असणार यार. अभी तो ज्यादा बारिश हो गई, देखो कितनी बारिश पड़ गई. टाइम झाले 4 वाजता, 10 मिनिटं बाकी आहे. 4. खूप पाऊस पडतोय, पहिला दिवस आहे पावसाळा. पहिल्या पावसाळ्यामध्ये ना मला खरं सांगतो, मला भिजायचं मन करतोय, कारण यार लहानपणी पहिला पाऊस पडला ना, सगळे उड्या चालू व्हायचे घराच्या बाहेर, गावी गावी असताना, आणि पूर्ण दिवस ते आठवले मला. आणि खूप मजा आली यार. पूर्ण जंगल वगैरे मस्त एकदम, किती वाटायला लागले, किती छान वाटायला लागलं. फर्स्ट पाऊस एकदम, बहुत मजा आहे यार. गाव में रहते ना यार, गावाला असतो ना यार, पूर्ण पावसामध्ये आता आंघोळी केली असते आम्ही. त्या लहानपणीचे दिवस आठवले यार, पहिल्या पावसाचे, ती वेगळीच मजा होती. आणि आता यार कुठे भिजू शकत नाही, कामावरती आहे ना, त्यामुळे थंडी वाजते. <laughs> हा, फिरायचे दिवस चालू झाले आमचे, या मजा येईल आता. सगळीकडे फिरणार, लोणावळा, नाशिक, वॉटरफॉल वगैरे सगळं फिरणार इकडे तिकडे, मजा येणार, खूप मजा येईल. मला दाखवेन मी व्हिडिओमध्ये. तर चला भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तुम्ही पण एन्जॉय करत असाल तर मला कमेंटमध्ये सांगा आज पहिला पाऊस कुठे कुठे पडायला लागला आहे माहिती नाही. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. कमेंटमध्ये सांगा मला की तुम्ही कुठे कुठे आहात आता यावेळेला पहिल्या पावसामध्ये. हा, चला आपण निघू, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. हा छोटासा एक व्हिडिओ होता तुमच्यासाठी. फर्स्ट पाऊस आहे तसं पप्पाच्या सगळे एन्जॉय करत असणार. आज किती मस्त वाटतं यार, छान वाटतंय. प्लीज यावेळी तुम्ही सांगा मला कुठे कुठे या फर्स्ट पावसामध्ये तुम्ही कुठे कुठे आहात, काय करता तुम्ही यार. ते मस्त वाटलं मला, खूप खूप मजा यायला लागली, खूप आनंद, म्हणजे आंघोळी करायचं मन करतो मला, पण यार हा, भिजायचं मन करतो मला यार. माझ्या व्हिडिओ शेअर, लाईक अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया असंच पुढे नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय. ते मस्त आहे, <laughs> ते बाय करतायत. <laughs>